गुड मॉर्निंग. आणि आज अं, भारी दिवस चालला होता. गाडी गेली माझी इथून अं, <clears throat> लोणावळ्यापर्यंत आलो. जरा हवा बिवा पण जास्त होती बहुतेक आणि तिथं लेट झाला आणि त्यात पार्किंगचे तिथं काहीतरी काम चालू होतं म्हणून मग लेट झाला थोडा. आणि टायमात गाडी आली होती एकदम. रोज जी लेट होते त्याच टायमात आली होती. बघू आता आम्ही बाईकवरती जातोय भाऊच्या भाऊसोबत. बघू, भेटू आता परत गाडीवरती. सुरुवातीला पहिले पेट्रोल टाकायला आलो इथं. पेट्रोल टाकायचं आणि मग निघायचं. ड्रायव्हर साहेब आपल्या हवा बिवा भरायची आता. आता पुण्याच्या आतमध्ये पोहोचले पण कुठे पोहोचले माहित नाही. खडकीच्या आसपास आलं वाटतं. ट्रॅफिक लागले, सिग्नलवरती थांबलो आम्ही आता. तर पोहोचलो आम्ही आता ऑफिसच्या इथे. भरपूर लवकर आम्ही पोहोचले, दहा पावणे दहा झालेले आहेत. एवढं लवकर पोहोचलो आम्ही. आता इथून डायरेक्ट ऑफिसच्या आतमध्ये जाणार, एंटर करतोय. पार्किंगला थांबलोय आणि अं, आता डायरेक्ट लंचमध्ये भेटतो. केस बिस एकदम कुरतडलीत माझे. तर आता आम्ही ब्रेकवरती आलो होतो आणि ब्रेकवर आता परत रिटर्न चाललोय, कारण की असं धावपळीत आलो तरी फक्त पंधरा मिनिटात असतो म्हणून आम्ही आलो. हा, आता दिसतोय दिसतोय दिसतोय, हा दिसतोय मी. हा.
क्या फ्रेंड्स, कैसे हैं सब लोग? हमारे को भी थोड़ा फॉलो करो, सब्सक्राइब, घंटी घंटी दबाओ.
हाँ <laughs>
ऐसे बोले तो डेली ऐसा वीडियो बनाते रहते हैं आपके लिए, ठीक है?
हाँ हाँ, तो फॉलो करो क्या?
तुम भी थोड़ा मेरे को भी प्रोसेस थोड़ा ये कर दो, ठीक है?
कर दो, कर दो.
डेली डेली अलग अलग वीडियोस आते रहते हैं, डेली आते रहते हैं.
हाँ.
आप सब्सक्राइब कीजिए, ठीक है?
और और कुछ?
Thank you, धन्यवाद.
<laughs>
हाँ, बाय.
हा, ठीक आहे. ब्रेक झाला तर चालू वरती आता. आता डायरेक्ट आपण भेटू लंचमध्ये. आणि मी टिफिन आणलाय, बाहेर काहीतरी खावं लागेल. या बहिणी टिफिन आणलाय, तो बसला आतमध्ये. मला एकट्या एकट्यालाच फक्त आता बाहेर जायचंय. क्या ये अभी फिर से वापस लेने के लिए जा रहा है. हाँ, बहुत भूख लगा है उसको भी. आणि आपण आता इथे जेवण करायला आलोय. हे प्लेट आहे, वीस रुपये प्लेट भेटते, मस्त आहे, भारी आहे. बोलू नंतर. आता आम्ही जेवण वगैरे आमचं झालेलं आहे. इथे तेल काय निल निलंगना राईस म्हणून आम्ही खाल्लंय. आणि हा बघू शकता, हा इथे जेवत बसलाय. बाहेर आलो जेवायला, भारी जेवण आहे, वीस रुपये प्लेट. आता जाऊ, आता ब्रेक संपल्याच्या नंतर डायरेक्ट ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये लॉग इन झाल्याच्या नंतर बघू आता डायरेक्ट भेटलो तर डायरेक्ट ब्रेकला आलो तर ठीक, नाहीतर मग डायरेक्ट घरी जाताना भेटूया. बसलो आता इथे जाऊन ऑफिसच्या बाजूला. बघू शकता इकडे ऑफिस आहे आणि आता इथं बसलोय. थोड्या टायमाने जातो ऑफिसमध्ये. पाच मिनिटं आहेत माझ्याकडे म्हणून पाच मिनिटं बसलोय.
वैताग आला. आणि या बाईने भरपूर लोक खतरनाक लीड बनवले, नऊ नऊ लाख रुपयाचा लीड बनवले एकट्याने. त्याला काय वाटत नाही, टेन्शन नाही, पण मला टेन्शन आलं आहे, माझ्या लीड नाही बनणार आज. थोडा टाइम लागेल पण लीड बनतील हळूहळू. कितना बना है लीड?
क्या है, नौ लीड हो गया मेरा. बनाते ऐसे ही कुछ भी नहीं, टारगेट रहता ना इसलिए.
हम्म और कितना कितने का ये बिजनेस आज का?
हो गया मेरा तीन चार तीन लॉगिन हो गया. एक कितना नौ नौ लाख और बारह, टोटल बारह हो गया.
नौ नौ लाख का हो गया, मतलब बारह तेरह लाख का हो गया. तो मेरा चल रहा है अपना कम.
हमारा बाइक का भी चलता है ऐसा कुछ नहीं.
हाँ नौ, हाँ, मेरा कितना सात सात लाख का आज का दिन का बस वो डी आई होना मांगता, मेरा नहीं हो गया अभी तक, होगा धीरे धीरे.
हाँ, होगा होगा ऐसे अच्छा है.
ब्रेक के अभी डायरेक्ट घर पे जाते समय आए तो ब्रेक में अगर ब्रेक लिया तो मिलेंगे, नहीं तो घर पे जाएंगे तब मिलेंगे. Bye bye. Finally मी आता सुटलो आहे <clears throat> इथून ऑफिसमधून, पाठीमागं ऑफिसच आहे वरती. बघू आता नारायण सरांची वाट बघतोय, नारायण सर का अजून आलेत नाही, जेव्हा ते येतील. आणि कारण की मी आज लेट झालो आहे, आठ आठ तर वाजले तिथं, त्यांची वाट बघत बसलोय कारण की बस. हा भूषण भूषण साहेब आहेत आमचे कंपनीचे, आता हेड झाले ते मंत्रीच्या बाई. कुठं चालला तू? थांब ना.
जातोय भाऊ आता.
का रे? हा मी पण निघतोय.
झालं की काम?
हा भूषण आहे, याला गेल्या टायमाच्या ब्लॉगमध्ये मी घेतलंच नव्हतं, ब्लॉग बनवला होता पण ते एडिटिंगच्या टायमाला नाही घेतलं, आता घेतोय. काय बोलतोय तू भावा?
मजेत.
मजेत. कसं चाललंय काम वगैरे?
आपलं काम तुला माहिती आहे ना.
बरं बरं. अहो तर भाई बेकार करून ठेवला आता. चष्मा बिस्मा कुठे गायब तुझा?
मग चष्मे बिस्मे सगळे आहेत भाऊ आता, पण काय निवांत आहे आता.
बरं चालेल, निघाला का? मी पण आता निघतो. अरे ते नारायण सर येतात ना, त्यांची वाट बघतो आता, बाईकवरती चाललोय. चालेल चल जाऊ का?
चालतो.
हा चल, आले होते पण आता इकडं नारायण सर आता आलेले आहेत, आता निघतोय आता आम्ही बाईकवरती. रायडर एकदम डेंजर आहेत. तुमचे हँडलोस बिंडलोस कुठे आहेत? आहेत का? चला आता गाडीवर बसून आपण आता चाललोय घरी. आता प्रवास होतोय. अर्ध्या रस्त्यात पोहोचलो मी काहीतरी तलेगावच्या आसपास. तलेगावमध्ये पोहोचलो आता, पोहोचू काहीतरी अजून अर्धा पाऊण तास तरी मला वाटतं लागेल घरी पोहोचायला. बघू अजून. आणि थंडी तर भरपूर असते, त्यात मी ना हेल्मेट आहे माझ्याकडं, ना टोपी आणले, काहीच नाही, फक्त जॅकेट घालून आलोय. डेंजर विषय माझा तर एकदम सर्वात. बघू आता कुडकुडत कुडकुडत जातोय घरी. घरी गेल्यावर डायरेक्ट पोचू. तिथून नंतर मला माझी गाडी घ्यायची, पार्किंगला लावली लोणावळ्यामध्ये, तिथून मग घरी जायचंय. मग पेट्रोल वगैरे टाकून झालंय, आता निघतोय गाडीवर बसायचं आणि कल्टी भेट. तर आता फायनली मी पार्किंगला पोहोचलोय. गाडीवरती जाम म्हणजे माझी गाडी कुठे आहे? गाडी विसरलो बोललो, इथं गाडी शोधतोय आणि गाडी बोलतो काय झालं की काय.
जाम डेंजर दमलोय, जाम डेंजर दमलोय. पाठीमागचं पार डोंगर माझं दुखायला लागलं आज, <laughs> डोंगराचं टेन्शन आलंय माझं. भाऊ आता माझी वाट बघतोय. आणि इकडं आपली गाडी, आता आपण निघू डायरेक्ट. आणि हा व्लॉग इथं संपतोय. जर व्लॉग आवडला तर लाईक सबस्क्राईब करा. आणि असं जरा थोडा शंभरच्या वरती तरी व्ह्यूज जाऊ रे बाबा, चारशे पाचशे तरी येऊ द्या. एवढे सहाशे व्ह्यू आपल्याकडं सबस्क्रायबर आहेत आणि मला फक्त शंभर दोनशेच व्ह्यू असतात. जरा जास्त होते, जास्त होते, जरा प्रेम दाखवा जरा थोडं थोडंसं. माझं प्रेम खाली पडायला लागलं रे चावी. बरं ठीक आहे, गुड नाईट, बाय बाय. मी आता निघतो घरी. घरी पोहोचल्यानंतर आता मला थकलोय मी भरपूर, तर मी काय ब्लॉग बनवायच्या मूडमध्ये नाही. आता जातोय, बाय, गुड नाईट. भेटू आपण आता उद्या. Bye, good good night, bye bye.